किती भरायचे असतात तुम्हाला इथं एका ह्याचे पाचशे कुठून आले तुम्ही आणि दरवेळेला पाचशे रुपये एंट्री द्यावे लागते दहा चाका मिळून दोनशे चला देऊ ना आपण पळून गेले आता तुमचे वाचले हे बघा तो माणूस पळून गेला आता हा नाही नाही पैसे नाही देते पळू राहिला पैशासाठी पैसे तिकडे द्यावे लागतात तो, लागता तो, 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 तो सांगायला आला, आला तो पळाला सगळ्यांना सांगतोय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही म्हणाले होते की सीमेवर आर टी ओचे लोक कुठलीही वसुली करणार नाही पण या पेठजवळ ही बेकायदा वसुली परत परत सांगतो तुम्हाला दादा इकडे या हो दादा इकडे या या गाडीजवळ उभी राहा ही तुमची गाडी आहे ना हो ना ही तुमची गाडी आहे नाव सांगा तुमचं प्रशांत काळे हा तुमच्याकडनं या गाडीचं किती घेतात हाईटला पाचशे रुपये हाईटला पाचशे घेतात हा आणि बिगर हाईटला दोनशे रुपये हा आज का नाही घेतले त्यांनी तुम्ही आल्यामुळे गेले त्यांनी मला ओळखता का तुम्ही हा तुमचं मी युट्यूब काय नाव हा मी युट्यूब वर व्हिडिओ बघत असतो यांचे हां हां तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला इथं कधीच एंट्री भरायची नाही ठीक आहे जाऊ द्या जाऊ द्या सगळ्या भागो सारे भागो हाँ तारीख करेगा बोला अभी भी पैसा ले रहा है तीन सौ रूपया कहा वो अंदर चलो आज आ जाओ चौदह तारीख को बंद करेंगे बोला था चौदह तारीख को हाँ, तीन तो सौ रूपया लिया नहीं अभी तीन सौ रूपया लिए क्या नाम है आपका मेरा नाम कुमार है सर तमिलनाडु से आया हमारा गाड़ी यस हमारे लुटारू ही लोग है ये ही लोग बोला है सीएम ने बोला है कि, कि चौदह तारीख को बंद करेंगे, yes. पूरा बंद, करेंगे। और ये नहीं कर तो बंद नहीं कर रहा है आपसे आप आप कितना तीन लिया सो तीन सौ रूपया उनको हिंदी नहीं आता है उनको तीन सौ रूपया ले लिया चलो मेरे को दिखाओ कहा दिया तीन सौ रुपया आ जाओ आ जाओ जर हमी दर दर वेड़े डाके टाकतो हे दरवेळेला त्रास देतात बघा तिथं सगळी गँग हे सगळे प्रायव्हेट लोक वसुल्या करतात आर टी ओच्या नावाखाली ये खिडकी मे भरा ना हे बेकायदा चाललेली वसुली आरटीओचे शिंदे साहेबांसमोरच अनेक आर टी ओ आम्हाला म्हणाले होते देवेंद्र फडणवीस म्हणो नाही तर नहीं। कोणीही म्हण आम्ही हा नाका बंद करणार नाही जसा यांच्या बापाची ठेव इथ अशा पद्धतीनं ही बेकायदा वसुली चालते आर जीओ नय नाही आर जीओन लोक इधर पैसा आरडीओीओ का खाडी खडिस आरडीओ रहता पैसा खाली पोकेट का तीन सो दस का तीन सो ये इसका पाच सो छ लेता है छह हाँ। सौ लेता हमारा हाँ। डॉक्यूमेंट सब बराबर है मेरा तो आपको इंडियन करके अच्छा नहीं लग रहा है ना ये इंडिया में रह के भी लोगो को चोर लोगो को पैसा देना पड़ता पर है सीएम साहब ने बोला है की चौदह तारीख हम होटल बंद करेंगे अभी तक बंद नहीं हुआ है yes. हम ये एयर लाइन पर दस हजार से गाड़ी चला रहा है तीन सौ रूपया महीने में कम से कम ये आर को मैंने बारह सौ रूपया देता हूँ जाने का छह सौ आने का छह छह सौ ऐसे हमारा बात हो रहा है तो देवेंद्र फडणवीस साहेब इनको इनको आप क्या कहेंगे शर्म लगता है ना आपको ये सब दे, देवेंद्र साहब ने अपने सीएम साहब ने आप ये आर को काम से हटाने का है ये बहुत पैसा कमा रहा है इसका घर सब लूटना पड़ेगा ये बहुत पैसा रखा है ये घर वाले ये देखो आर सर आ रहा है वंदे मातरम सर सर बंद करायला लावलेले तुम्ही का वसुल्या करताय तीनशे तीनशे रुपया दोघांचे घेतले काय भानगडे हा नाही नाही इकडे या तुम्ही दोघाने कायसे तीनशे रुपया लिहा तुमचे काय का बॉर्डर चौदा तारखेला बंद सांगितलेलं आहे पण हे बेकायदा आहे सगळं मला एक डॉक्युमेंट दाखवा कोणच्या अंतर्गत तुम्ही इथे लूट करता सरळ लूट आहे ही दुसरं काहीच नाही तुम्हाला सांगतो हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत हे बघा आता तुम्हाला दाखवतो हा आणि तीनशे रुपये घेईल चला चला दाखवतो मी तुम्हाला हा माझ्याशी बोला ना नाही नाही तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला आ, काटे काटे चालू तिकडे बघता काट्यावर गाडी गेलेच त्यांचं हो भैया इधर तुम काटे पैगली का गाडी आव इधर तोंडावर करतो तुमच्या तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे इधर आव कुछ पावती दिया तुमको का देवेंद्र फडणवीस साहेब हे फडनवीस साहेबीओ रण सिंह का रन भिड़ कर आह्वान देता है कुछ तुमको रिसीट दिया का दो सौ बीस रूपए लगता है हमारा हाँ। गाड़ी तेरह टन अठारह टन का हाँ। पासिंग है हाँ हमारा गाड़ी में तेरह टन माल है हाँ हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाता हमारे पास काटा पावती है सब कुछ है हमारा यानी कि लूट लिए तीन सौ तीन सौ छह सौ रुपया येस yes, ओके okay. तर रणबीरकर साहेब तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय स्पष्ट सांगतो काही केलं नाही वजन, ना वजन वगैरे कुछ नाही किया जबरदस्तीचे याचा फोटो काढून घे मस्त आहे हे प्रॉपर आहे का बघू नीट नीटकर आणि याच्यात काय लिहिलंय हा की वेट चावली सावली दे सावली दे तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह टाका दा, टाकला होता यांच्यावर दरोडा टाकला आम्ही अंदाजे वजन पकडले गेलेले होते शिंदे अंदा साहेब अंदाजे वजन टाकले अंदाजे वजन टाकतात अंदा वजन, वजन काटा चालू नाही तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटत आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे ना कोणी उत्तर काढणारे पुढे ताटात चेक केलं तीनशे रुपयाची काही पावती नाहीत का आणि आडनं रेट तीनशे कस काय घेत चला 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 आपली गाडी कुठे आता नाही जाहीर झाला आता ही चोरी चालू आहे ही दरोडे खोरी आहे ही सीना चोरी आहे हे बघा आम्हाला जी पावती आता दिसली ही अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडी दे ले दे ले दे दे खोरी सुरू आहे हॅलो हॅलो थांबा हे बघा ही ती गाडी आहे हे बघा तुमचं काही वजन बिजन केलं का कुछ वजन वजन नाही जबरदस्ती लिया है कितना लिया आहे एक सो दस रुपये लिहिले हे लूट आहे क्या ये डकैती डकेती है क्या, क्या? जबरदस्ती हे वर्दी में डकैती कर रहे है क्या जबरदस्ती कर रे सर व्हेरी गुड व्हेरी गुड माझ्याच देशात माझेच वर्दीवाले लोक लूट करताय आणि आता या ज्या आर टी ओंचं मी नाव सांगितलं तुम्हाला त्या आर टी ओनी पण ही लूट केलेली आहे शिंदे साहेब नंतर राजश्री गुंड मॅडम तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी दरोडे खोरी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा या चोरी आणि दरोडे खोरी मध्ये सामील आहात याची आम्हाला लाज लाज, लाज, लाज लाज वाटते याची आम्हाला शिंदे साहेब आम्ही एक वर्षापूर्वी इथं येणं बंद केलं होतं तुम्ही आम्हाला शब्द दिला होता तुम्ही आता अजून चांगल्या पद्धतीने लूट करता आहात देवेंद्र फडणवीस साहेब देवा भाऊ आजही पेटच्या या आजही पेठच्या या नाक्यावर दरोडे खोरी सुरू आहे काय नाव होतं त्या काय असं होतं त्यांचं आम्ही दाखवलंय लाईव्ह ह्या व्हिडिओ मध्ये त्यांचं नाव आहे त्या आरटीओच्या साहेबानं सरळ सरळ दरोडे खोरी टाक केलेली आहे आणि तुम्हाला सांगतो कोणची बारी ही राजबारी राजबारीमध्ये पुन्हा पेठला आरटीओ चे खाकी महावस्त्र धारीच दरोडे खोरे गुंडे रस्ते लूट करणारे डकेत डकेत तर देवा भाऊ तुमच्या सांगण्याला शून्य किंमत आहे शून्य ऍज अ गृहमंत्री तुमच्या घोषणेला शून्य किंमत आहे शून्य याची आम्हाला याची आम्हाला आणि हे सगळं बेकायदा वसुली आहे आणि त्याच्यात मग तुमचाच सहभाग आहे असं छातीनं सांगावं लागेल आणि त्याचे आम्हाला वंदे मात्र